शहराच्या नवीन प्रारूप विकास आराखड्यात छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक उभारण्यासाठी कोणतेही आरक्षण दर्शवण्यात आलेले नाही. त्यामुळे शहरात जागा उपलब्ध करून देणे शक्य नसल्याचे उत्तर भिवंडी महापालिकेने दिले आहे. पण या भूमिकेमुळे शिवप्रेमींमधून नाराजीचा सूर उमटत आहे. भिवंडी महापालिका प्रभाग क्रमांक 18च्या माजी नगरसेविका कामिनी रवी पाटील यांनी महापालिका आयुक्तांना लेखी पत्र देऊन भिवंडी शहरात हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती राजे छत्रपती संभाजी महाराज यांचे शौर्य आणि त्यांची रणनीती भिवंडीकरांना नेहमी प्रेरणादायी ठरेल अशा प्रकारचे स्मारक उभारण्याची मागणी करण्यात आली होती. या पत्राला उत्तर देताना महापालिकेचे उपायुक्त बाळकृष्ण क्षीरसागर यांनी भिवंडी शहराचा नवीन प्रारूप विकास आराखडा 12 सप्टेंबर 2023 रोजी प्रकाशित झाला आहे. या विकास आराखड्यात स्मारकासाठी कोणत्याही प्रकारचे जागेचे आरक्षण दाखवण्यात आले नसल्याचे म्हटले आहे. त्यामुळे स्मारक बांधण्यासाठी शहरात जागा उपलब्ध करून देणे नसल्याचा दावा केला आहे आणि त्या अनुषंगाने भिवंडी महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 18च्या माजी नगरसेविका कामिनी रवी पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी जन आंदोलन उभारू अशी माहिती दिली आहे.
महाराष्ट्राचे सदैव प्रेरणादायी ठरणारे संभाजी महाराज यांचे स्मारक आपल्या भिवंडी शहरात व्हावे व युवा वर्गाला त्याचे आदर्श समजावे यासाठी मी पालिका प्रशासनाकडे बरेच पत्रव्यवहार केला आहे. संभाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती असून त्यांनी औरंगजेबाच्या कैदेत असताना 40 दिवस औरंगजेबाच्या अत्याचाराशी झुंज देऊन आपल्या प्राणांचा त्याग केला. अशा महापुरुषाचे बलिदान आपल्या युवा पिढीला समजावे यासाठी हाच मानस असून मी प्रशासनाकडे त्याची मांग, त्यांचे स्मारक व्हावे याच्यासाठी मांग केली होती. पण प्रशासनाने आपली जबाबदारी झटकत प्रशासनाकडे महानगरपालिकेच्या आरक्षित जागांमध्ये जागा नाहीत अशी कबुली मला दिली आहे. भिवंडी महानगरपालिकेच्या आरक्षित जागांवर असे अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले असताना त्याकडे नगरपालिका दुर्लक्ष करत असताना त्यांनी महाराजांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी अनेक शिवभक्त व हिंदू समाजाची इच्छा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारक भिवंडीमध्ये होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रव्यवहार केला असून पुढे येणाऱ्या काळात जर स्मारकासाठी महानगरपालिका प्रशासनाने जागा उपलब्ध केली नाही तर आम्ही तमाम भिवंडीकर व शिवप्रेमी यांच्याविरुद्ध रस्त्यावर धरणा आंदोलन करणार व महानगरपालिकेने जर स्मारकासाठी जागा मंजूर केली नाही तर आम्ही पुढेही आंदोलन आमचा लढा असाच देत राहणार.